Kite Hitech पंढरपूरमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण GSM mobile auto संदर्भात माहिती घेणार आहोत. तर आपला असा GSM mobile auto येतो, त्याला लाल, पिवळी, निळी, खाली RYB, NV, S1, S2 अशा प्रकारच्या 7 वायरी येतात. हा 3 फेजचा आहे. ह्याच्यामध्ये 2 फेज, सिंगल फेज असे 3 प्रकार येतात. तर तुम्ही घेताना सिंगल फेज म्हणजे फेज अर्थिंग 230 व्होल्ट, 2 फेज म्हणजे 2 फेजवर चालणारा आणि 3 फेज म्हणजे 3 फेजवर चालणार. तर असे तिन्ही मॉडेल येतात. तर तुम्हाला जी गरज आहे, म्हणजे तुमची मोटर फेज अर्थिंगची सिंगल फेजची आहे, 2 फेजवर चालणारी 2 फेजची आहे किंवा 3 फेजची, त्याप्रमाणे तुम्ही मोबाईल ऑटो दुकानदाराकडून खरेदी करावा. त्यानंतर यामध्ये जे आलेल्या वायरी आहेत आणि हा तुमचा स्टार्टर आहे, तर याच्या आधीच्या दिलेल्या व्हिडिओप्रमाणे तुम्ही त्याचं कनेक्शन करून घ्यावं. ड्युअल स्टार्टरला कनेक्शन हे वेगळे असतात, स्टार डेल्टा स्टार्टरला हे कनेक्शन वेगळे असतात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मोबाईल ऑटोच्या पोटामधून तुम्ही वायर ही पास करून घेणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. ही वायर कोणती पास करून घ्यायची, तर हा तुमचा स्टार्टर आहे, याला वर 3 इनकमिंगच्या वायर आलेल्या असतात आणि खाली 3 आउटगोईंगच्या मोटरकडे जाणाऱ्या वायरी आलेल्या असतात. इथून MSEB कडून आलेला सप्लाय असतो, इकडे मोटरकडे गेलेल्या वायरी असतात. तर या 3 आणि या 3 या 6 मधली कोणती पण एक वायर ऑटोच्या पोटातनं पास करून जिथून काढली तिथं बसवून घ्यावी. ही वायर पास केल्यावर त्या ऑटोला मोटर चालू झाली म्हणजे करंट मोजतो तो, मोटर चालू आहे, मोटर बंद आहे, रिलेनं ट्रिप मारली आहे, ड्रायरन झालंय, पाणी संपलं, हे ओव्हरलोड झालं, हे ऑटोला समजू शकेल. तर ही पोटातनं वायर घालून घेणं खूप महत्वाचं आहे. कनेक्शन करणं हे महत्वाचं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्वाची गोष्ट ही सिम कार्ड. तर आपल्या मोबाईल ऑटोला हे अखंड सिम कार्ड लागतं, जसं पूर्वीच्या जुन्या मोबाईलमध्ये बसत होतं पूर्ण सिम कार्ड, नवीन मोबाईल ऑटोमध्ये कट सिम कार्ड लागतं, पण आपल्या ऑटोला पूर्ण अखंड सिम कार्ड लागतं. जर कट असेल तर चमकणारी बाजू सोडून, म्हणजे दुसऱ्या बाजूला अपोजिट जिथं कंपनीचं नाव लिहिलेलं असतं तिथे एक पातळशी चिकटपट्टी लावा, जेणेकरून हे निघणार नाही किंवा पडणार नाही. त्यानंतर चमकणारी बाजू ही नेहमी खालच्या बाजूला पाहिजे, चमकणारी बाजू स्वच्छ पाहिजे, त्याच्यावर काही चिटकवलेलं घाण नकोय. चमकणारी बाजू खालच्या बाजूला करायची. इथं चित्रात दाखवलंय त्याप्रमाणे हा कट केलेला भाग असं मॅच झालं पाहिजे आणि या सिम कार्डच्या स्लॉटमध्ये आपण ते बसवायचं. याला पुश आणि लॉक सिस्टीम आहे, म्हणजे हे सिम कार्ड मी आत बसवलं, त्यानंतर मी ढकललं, थोडंसं दाबलं, टिक्क दिशेने आवाज येतोय. त्यानंतर हे सिम कार्ड बसते, सिम कार्ड व्यवस्थित बसलं ह्याची खात्री करा. जर सिम कार्ड चेंज करायचं असेल तर परत थोडंसं ढकलायचं, पुश केलं की ते बाहेर येतं आणि निघतं. तुम्ही अशा प्रकारे बदलू शकता. तर सिम कार्ड हे अखंड पाहिजेत, चमकणारी बाजू ही खालच्या बाजूला पाहिजेत, चमकणारी बाजू व्यवस्थित पाहिजे. जर सिम कार्ड कट केलेलं असेल तर त्याच्या वरच्या बाजूला जिथं कंपनीचं नाव लिहिलंय तिथं पातळशी चिकटपट्टी लावून घ्या, जेणेकरून ते वरचं कव्हर त्याच्या निघणार नाही. सिम कार्ड बसल्यानंतर त्याला सप्लाय चालू करा.
अँटीना येतो, ह्याला आपण असा जोडलेला. तर हा अँटीना तुम्ही जितक्या उंचावर बसवू शकाल, जेवढी वायर दिली आहे तेवढा तुम्ही उंचावर बसवायचा, जेणेकरून तुम्हाला रेंजला प्रॉब्लेम येणार नाही. हा मॅग्नेटिक अँटीना आहे. जर रेंज खूप जास्त असेल तर तुम्ही पेटीत ठेवलं तरी चालू शकतंय. ह्या सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी आहेत. सिम कार्ड बसवल्यानंतर आपण जे सिम कार्ड आहे आपण व्यवस्थित बसवल्यानंतर आपण आपला पॉवर सप्लाय चालू करायचा, म्हणजे फ्युजा टाकून घ्यायच्या. सो फ्युजा चालू केल्यानंतर सर्वप्रथम बटन हे मॅन्युअलवर पाहिजे. इथं ॲटो आणि मॅन्युअल असे दोन ऑप्शन आहेत, त्यात आपण बटन हे मॅन्युअलवर ठेवायचं. हे बटन मॅन्युअल आहे म्हणजे आपला स्टार्टर जसा आहे तसा आधीप्रमाणे, ॲटोचा याच्यामध्ये काहीच रोल राहत नाही. म्हणजे आता मी ह्या बटनानं चालू करतो, हा स्टार्टर चालू झाला, बंदचं बटन दाबलं, बंद करू शकतो. म्हणजे ॲटोमध्ये कुठलीही लाईट लागली नाही बटन मॅन्युअलवर असताना, आणि स्टार्टर माझा हातानं चालू बंद होतोय ज्या बटनानं. आता ज्यावेळेस आपल्याला मोबाईल ॲटोचा रोल चालू करायचा आहे तर त्यावेळेस हे बटन मी ॲटोवर घेतो. सुरुवातीला सगळ्या लाईट लागून बंद होतात आणि हेल्दी टायमरची लाईट लागते. जर इथं SPP ची लाईट लागली आणि थ्री फेज लाईट असेल आणि तरीही SPP ची लाईट लागली तर लाल आणि पिवळी वायर ही आदला बदल करायची. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर हा 1 ते 2 मिनिटं घेतो. हा कशासाठी घेतो तर हा आता आपण घातलेलं सिम कार्ड जर चालू असेल पूर्णपणे तर हा रेंज पकडून केल्यानंतर बटन ॲटोवर घेतलं. ॲटोवर घेतल्यावर सर्वप्रथम हेल्दी टायमरची लाईट लागली. त्यानंतर मी 1 मिनिट थांबलो. आता 1 मिनिटानंतर हे नेटवर्कची लाईट लागली. नेटवर्कची लाईट लागली पूर्ण ही सगळ्यात शेवटची, तरच रेंज पकडली असं समजावं. जर ती लाईट लागत नसेल तर ॲटोनं रेंज पकडली नाही हे समजावं. जर नेटवर्कची लाईट नाही लागली तर तुम्ही सिम कार्ड व्यवस्थित बसलंय का हे एकदा चेक करून घ्या. सिम कार्ड एकदा चेंज करून बघा, सिम कार्ड चालू आहे का हे एकदा चेक करा. नेटवर्कची लाईट लागल्यानंतर आपण सर्वप्रथम त्या नंबरला फोन करायचा ज्या नंबरचं सिम कार्ड घातलंय ते. हे आता मी फोन लावला, एक रिंग झाल्यानंतर त्यानं फोन उचलला. तर सर्वप्रथम मला हा माझा नंबर, ज्यावेळेस तुम्ही ह्या ॲटोला फोन करताय आणि हा मला माझा नंबर रजिस्टर करायचा आहे, तर रजिस्टर केल्याचा फायदा काय होतो की या नंबरला मला बॅक कॉल आणि बॅक SMS येतो. तर नंबर रजिस्टर करण्यासाठी मी हे 555 म्हणजे 5 5 आणि 5 दाबतोय. तुम्ही बघा 555 दाबले की फोन कट झाला एका सेकंदात, म्हणजे हा माझा नंबर रजिस्टर झाला. त्यानं जर फोन कट केला ॲटोनं तर आपला नंबर रजिस्टर झालाय असं समजायचं. तर या नंबरला त्या मोबाईल ॲटोचे SMS आणि कॉल येतात. हे बघा, हा लगेच मला त्याचा मेसेज आला की पॉवर बॅक म्हणजे लाईट आलेली आहे, सध्याचं 450 व्होल्टेज आहे, ॲटो मोड आहे आणि माझा नंबर रजिस्टर झालेला आहे. अशा प्रकारचे मला लगेच कन्फर्मचा मेसेज येतो. जर तुम्हाला हे बघा आता त्याचा फोन पण आला, हे GSM testing चालूच असेपर्यंत. आता मी हा फोन उचलतो तर ते काय म्हणते बघा, आपण ऐका.
लाईट आली आहे.
लाईट आली आहे.
परत जर मला हीच माहिती ऐकायची असेल तर हॅश दाबायचं.
मोटर बंद आहे.
आता आपली मोटर बंद आहे,
ऑटो मोड चालू आहे.
ह्याचा ऑटो मोड चालू आहे, हे ऑटो मोड चालू आहे, हे आपल्याला फोनवर ही माहिती देतं. मी नंबर रजिस्टर केला की लगेच कॉल बॅक यायला सुरुवात होतो, बॅक SMS येतो. जर SMS किंवा कॉल बॅक येत नसेल तर ह्याच्यामध्ये रिचार्ज आहे का बघा, ते कार्ड काढून आपल्या साध्या मोबाईलमध्ये टाकून त्यावर एक SMS पाठवा आणि एका नंबरला फोन करा आणि परत ते कार्ड टाका, तुम्हाला कॉल बॅक आणि बॅक SMS चालू होईल. सर्वप्रथम त्याच्यामध्ये बॅलन्स असायला हवा बॅक फोन आणि बॅक SMS येण्यासाठी. तर मला हे बघा, तुम्ही तुमच्यासमोर लगेच SMS पण आलाय आणि त्याचा कॉल बॅक पण आलाय. आता ह्याच्या पुढचं सगळ्यात पहिली प्रोसेस काय केली की मी माझा नंबर रजिस्टर करून घेतला. तर जो काही पहिला नंबर आहे त्याला बॅक कॉल येणार. इथून पुढे जो दुसरा नंबर आहे, तिसरा आहे, चौथा आहे, असे 4 रजिस्टर करू शकतो. पहिला नंबरा व्यतिरिक्त इतर नंबरला फक्त SMS येतील, फक्त पहिल्या नंबरला कॉल बॅक येईल. असं का केलंय, जर तो प्रत्येकाला फोन करत राहिला आणि आपण त्याच वेळेस त्याला फोन केला तर तो व्यस्त दाखवेल, त्यामुळे तो फक्त पहिल्या नंबरला बॅक कॉल करणार आहे. बॅक कॉल जर तुम्हाला बंद करायचा असेल तर साधापणानं तो नंबर ब्लॉक लिस्टला टाका, म्हणजे जरी त्यानं फोन केला तरी तुम्हाला तो कळणार नाही. ही साधी गोष्ट आहे. SMS नको असतील तर SMS चा रिचार्ज करू नका किंवा SMS बंद पण करू शकता. त्याचं काय जे काय ऍक्टिव्हेशन डिॲक्टिव्हेशनचे SMS मॅन्युअलमध्ये आहेत, प्लस मी लिंकमध्ये पण देतो तुम्हाला. आता मला मोटर चालू करायची आहे. सर्वप्रथम मी नंबर रजिस्टर करून घेतला, मी फोन करतो त्या नंबरला. हे आता मी फोन लावलाय, रिंग झाली, उचलला,
GSM mobile auto मध्ये आपलं स्वागत आहे.
ते प्रथम आपलं स्वागत करतं. त्यानंतर आता मला
मोटर बंद आहे. ऑटो मोड चालू आहे.
त्यानं मला सांगितलं की मोटर बंद आहे आणि ऑटो मोड चालू आहे. आता मला मोटर चालू करायची, तर मी चालूला 7 हे बटन दाबतो,
मोटर चालू आहे.
तर त्यानं मोटर चालू केली. आता मोटर चालू झाली. आपल्याला सगळ्यात महत्वाची गोष्ट काय असते त्यानंतर ड्राय रन आणि ओव्हरलोड. तर बाय डिफॉल्ट ओव्हरलोड हे बंद आहे ह्याच्यामधलं. जर ओव्हरलोड चालू करायचं असेल तर त्याचा SMS आपल्याला ह्याला पाठवावा लागेल. आता मला ड्राय रन चालू करायचं आहे तर मी फक्त 222 दाबतो. हे बघ, मी 222 दाबलं की इथं हे बघा ह्या लाईट उघड झाप होतात, तुम्हाला दिसत असतील.
मोटर चालू आहे.
ते 2 वेळा लाईट फ्लॅश करतं. त्यानंतर मला 16 सेकंद असंच बसायचं, काहीच करायचं नाही, शांत राहायचं. 16 सेकंदानंतर हे कन्फर्म करतं की तुमच्या मोटरचा करंट सेट झालेला आहे. त्यानंतर आपलं ड्रायरनचं अँपियर सेट होतं. आता हा करंट सेट झाला म्हणजे काय करतं की हा करंट तो लक्षात ठेवतो. आता ह्या मोटरचा सपोज 10 अँपियर करंट आहे, ज्यावेळेस पाणी संपतं अँपियर कमी येतं 8.
मोटर करंट सेट झाला आहे.
हे बघा त्यानं सांगितलं मोटर करंट सेट झालेला आहे. अजून एकदा लाईट जाऊन आल्या म्हणजे आपला अँपियर सेट झालं. आता ह्याच्यानंतर जर अँपियर कमी झालं तर हे ड्रायरन बंद करेल. आता मला मोटर बंद करायची आहे तर मी 9 दाबतो सिम्पली.
मोटर बंद आहे.
त्यांना सरळ सांगितलं की आपल्याला मोटर बंद झालेली आहे म्हणून. तर इतकं सोपं आहे शेतकरी मित्रांनो. तुम्हाला फोन करायचा आहे सर्वप्रथम 555ला नंबर रजिस्टर करायचा आहे, 7ला चालू आहे, 9ला बंद आहे आणि 222ला तुम्हाला अँपियर सेट करून घ्यायचा आहे. ह्याच्यापेक्षा व्यतिरिक्त काय असेल तर तुम्हाला मॅन्युअलमध्ये सगळ्या SMSच्या कमांड देतील, पण आपल्या शेतकरी बांधवांना जरी SMS काही नाही पाठवता आला तरी तुम्हाला एवढं बटन तरी कुठल्याही आपल्या साध्या शेतकऱ्याला करता येईल अशा प्रकारे हा ऑटो डिझाईन केलेला आहे. या व्यतिरिक्त जरी काही डाऊट असेल तर तुम्ही आमच्या कस्टमर केअरशी संपर्क साधू शकता. धन्यवाद. फोन आला, आता हा काय म्हणतोय फक्त ऐकूया आपण.
मोटर बंद आहे.
मोटर बंद आहे, त्यानं फक्त आपल्याला कन्फर्मेशन दिलं आणि फोन कट झाला. तर ह्याच्या प्रकारे आपण जे काय आहे ते त्याच्या सगळ्या गोष्टी चेक करू शकतो. धन्यवाद.